पुन्हा केकची recipe दाखवत आहे, ज्यामध्ये आपण कमी क्रीम आणि कमी साहित्यात cake बनवणार आहोत. तर पहिले मी स्पंजला शुगर सिरप लावून घेते आणि क्रीम लावत आहे. क्रीम थोडी वापरत आहे फक्त. क्रीम पसरून घेते पूर्ण. यामध्ये मी जी डेअरी मिल्कची कॅडबरी असते त्याचं क्रश टाकत आहे. याला ऑप्शनल म्हणून चॉको चिप्स किंवा ड्रायफ्रूट्स वापरू शकता. इथे मी चॉको चिप्सही टाकून घेतलेत. दुसरी लेअर ठेवून शुगर सिरप टाकत आहे. क्रीमचं कोटिंग करून घेते पुन्हा. काहींना क्रीम जास्त आवडत नाही खायला, तर ते असं करू शकतात cake. पुन्हा इथे मी चॉकलेट टाकून घेते. तिसरी लेअर टाकून घेते. ज्या घरामध्ये लहान मुलं आहेत ते असं लहान मुलांसाठी cake बनवू शकतात खाण्यासाठी. इथे मी पिंक कलरचा थोडासा वापर केला आहे. पूर्ण केकला आता कवर करून घ्यायचं आहे क्रीमने. कमी क्रीमचा वापर करायचा आहे म्हणून मी थोडीशी क्रीम घेतली आहे इथे. हे असं अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. थोडंसं डेकोरेशन म्हणून मी ते चॉको चिप्स लावून घेते. हे अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. काही यूज करू शकता डेकोरेशनसाठी. याच्या आधी जो मी video टाकला होता केकचा त्याला छान व्ह्यूज आलेले आहेत, तर असा सपोर्ट राहू द्यात. जे माझे व्हिडिओज बघतायत त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लाईक आणि शेअर पण करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ जातील. हे असं आपल्या घरामध्ये जे काही अवेलेबल असेल त्याने आपण असं डेकोरेशन करू शकतो. इथे मी जेम्सचा वापर केला आहे. हा असा आपला फायनल लुक आहे केकचा. याला आपण असं कट करून pastry टाईप खाऊ शकतो, मुलांना देऊ शकतो pastry बनवून.
इथे मी कट करून दाखवते आहे. आपल्या लेअर बघू शकता तुम्ही. कमी क्रीम आहे, सो हा टेस्टी लागतो cake. नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.